निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
सूर्य जरी मावळला तरी प्रकाश रेंगाळत राहतो. आपला सहवास जरी संपला तरी आठवणींचा सुगंध दरवळत राहतो. स्वर्गीय ज्ञानदेव देवराम पाटील उंडे यांचे प्रथम पुण्यस्मरण गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते बारा. ठिकाण गुरुदत्त मंगल कार्यालय, कर्जुले पठार, पुणे नाशिक हायवे. आपले नम्र श्री तुकाराम ज्ञानदेव उंडे मुलगा, श्री पांडुरंग ज्ञानदेव उंडे मुलगा, समस्त उंडे पाटील परिवार व आप्तेष्ट. रामायणाचार्य हरिभक्तपरायण समाधान महाराज शर्मा यांचे सकाळी दहा ते बारा वाजता कीर्तन होईल.
राजूरगावचे ज्येष्ठ पत्रकार तसेच श्री स्वामी समर्थ सेवा संस्थेचे संस्थापक शांताराम काळे उर्फ बापू यांचा अभिष्टचिंतन सोहळा राजूर येथे संपन्न झालाय. अकोले तालुक्यातील राजूरगावचे सुपुत्र शांताराम काळे उर्फ बापू यांचा वाढदिवस काल राजूर येथील श्री स्वामी समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात संपन्न झालाय. या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रासह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त बापूंच्या कार्याचा तसेच संघर्षमय जीवनपट अनेकांनी आपल्या मनोगतात व्यक्त केला. या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त सामाजिक दृष्टिकोन लक्षात घेऊन मवेशी येथील विद्यालयात मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात आले. तसेच मोफत नेत्रविकार तपासणी शिबिराचं देखील आयोजन यावेळी राजूर येथे करण्यात आलं होतं. यावेळी माजी आदिवासी विकास मंत्री मधुकररावजी पिचड यांनी बापूंना शुभेच्छा दिल्यात. त्याचबरोबर अकोले तालुक्याचे माजी आमदार वैभवराव पिचड यांनी देखील या कार्यक्रमास उपस्थित राहत बापूंच्या कार्याचं कौतुक केलंय.
यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय टाकरकर सर, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले व्यासपीठावरील मंचकावरील सर्वच मान्यवर, उपस्थित सर्वच विद्यार्थी बंधू, आणि एखादा कार्यक्रम ठराविक असा असतोच, कुठल्या ना कुठल्या संस्थेच्या इमारतीचं उद्घाटन असू द्या किंवा काही ना काही निमित्त असू द्या, झाडांचं वृक्ष लागवड असू द्या, या निमित्ताने एखादा कार्यक्रम बापूंचा या ठिकाणी असतोच आणि त्याला आवर्जून हजेरी लावणं हे माझ्या याच्यातून नित्यनियमाचं झालेलं आहे असं मला या ठिकाणी वाटतं. कारण त्याचं एक आहे का ज्यावेळेस आपण बघतो का एकंदरीत बापूंच्याकडे पाहत असताना बापूंच्या आणि माझी ओळख कशी म्हटलं तर काळे गुरुजींमुळे खऱ्या अर्थाने ओळख सांगितली गेली पाहिजे. का ज्यावेळेस मी शाळेमध्ये होतो त्यावेळेस काळे गुरुजींकडे शिकवणीला त्या ठिकाणी यायचो आणि जुन्या घरी त्या ठिकाणी असल्यामुळं बापू आणि सर्व बंधू असतील या सर्वांची भेट नियम नित्यनियमाने होत असायची. आणि बापू देखील या ठिकाणी पहिल्यापासून एक धडपडी स्वभाव का कुठेतरी काहीतरी केलं पाहिजे या उद्देशाने सातत्याने वेगवेगळे उपक्रम करून मग सुरुवातीला माझ्या माहितीनुसार एल I सीच्या एजंटपासून जी सुरुवात झाली, बघता बघता या ठिकाणी पत्रकारितेमध्ये आले आणि या ठिकाणी या संस्थेची देखील एक मुहूर्तमेढ रोवण्याच्या कामी खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. आणि ज्यावेळेस खऱ्या अर्थाने जुन्या शाळेमध्ये पायाची म्हणजे काम सुरू केलं शाळेच्या माध्यमातून आणि शाळेच्या माध्यमातून काम सुरू करत असताना या ठिकाणी जुनी भातगिरणी होती, त्यावेळेस बापूंनी मला सांगितलं का मला त्या ठिकाणी भातगिरणी आम्हाला वापरायला भेटेल का? म्हटलं बापू काय हरकत नाही, शिक्षणासारखं एक पवित्र काम आपल्या हातून चाललेलं आहे, त्या कामाला या ठिकाणी निश्चितपणाने कुठल्याही आपल्या शुभेच्छा राहतील. आणि त्या ठिकाणी आपण पाहत असाल का अतिशय कष्टाने खऱ्या अर्थाने ही संस्था उभी राहिली. ही संस्था उभं करत असताना अतिशय त्यांना बरोबर साथ देण्यासाठी मॅडम असतील, त्यांचा सर्व स्टाफ असेल, हा सातत्याने एक परिश्रम करून खऱ्या अर्थाने या संस्थेच्या शाखा उघडल्या गेल्या आणि या शाखेच्या माध्यमातून या ठिकाणी एक चांगले दर्जाचे आणि गुणवान विद्यार्थी घडतात, ही खऱ्या अर्थाने एक मानाची बाब या ठिकाणी सांगितली गेली पाहिजे. बापूंकडे काय बघत असताना त्या ठिकाणी मी म्हटलं तसं का सुरुवातीचा काल कालखंड जर पाहिला तर खूप अडचणीचा होता, परिस्थिती देखील हलाखीची होती, परंतु या हलाखीच्या परिस्थितीवरती मात कशी करायची आणि ही मात ज्या परिस्थितीतून आलोय त्या परिस्थितीतून दुसरा कोण असेल तर आजच्या मितीला आपण पाहतोय बापू सातत्याने कुठलाही अडचणीत असलेला माणूस असू द्या, कुठेही कळालेली माहिती असू द्या, त्या ठिकाणी बापू सारखं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी धावून जातं, मदत करतं. त्याचं उदाहरण मला मागच्या वर्षी या ठिकाणी पाहायला भेटलं का कवटाडी या ठिकाणी एक विद्यार्थिनी हा वनिता भांगरे हिचं फक्त माहिती पडली का एक अशा अशी कुटुंबातील आई वडील या ठिकाणी वृद्ध अपंग आहेत, काम करू शकत नाहीत आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी त्या कुटुंबाला आणि त्या विद्यार्थिनीला मदत झाली पाहिजे. बापूंनी पटकन त्यांची लेखणी काढली, लेखणीचा जो आपण म्हणतो ना का बाणा त्या ठिकाणी वापरला आणि या लेखणीतून खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्र जागे झाला आणि महाराष्ट्रभरातून खऱ्या अर्थाने बापूंच्या माध्यमातून ही मदतीचा ओघ खऱ्या अर्थाने सुरू झाला. आज आपण बघतो की त्या कुटुंबाला एक मगाशी जातच बापू मला बोलत असताना त्यांनी सांगितलं त्यांचं घरकुल पूर्ण होत आहे, त्यांना आईवडिलांना पेन्शन सुरू झाली, मुलीला पेन्शन सुरू झाली आणि त्याच्या उपरांत त्या कुटुंबाला पुढचा भवितव्य चालू झालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून त्यांना शेळीचा बचत गट आहे तो द्यायचा कार्यक्रम आहे. सांगायचा उद्देश एवढाच आहे या मागचा का ज्या ज्या ठिकाणी सामाजिक दृष्टिकोनातून ज्या ठिकाणी अडचण वाटते किंवा ज्या ठिकाणी बापूंना कळतंय की अशा अशा पद्धतीने आहे, कोण अडचण येते, त्या अडचणीच्या माणसाला धावून जाण्याचा स्वभाव बापूंचा नेहमीच राहिलेला आहे. आज ही कन्याशाळा उभारत असताना नेहमी नित्यनेमाने बऱ्याच जणांनी या ठिकाणी चर्चा होत होती का शाळा चालेल का, कशा पद्धतीने होईल, फक्त कन्या मुलींची शाळा आहे कशा पद्धतीने होईल, या सर्व गोष्टी चालू होत्या. परंतु त्या सर्व गोष्टींना कुठेतरी मात देऊन खऱ्या अर्थाने चांगले विद्यार्थी घडवण्याच्या दृष्टिकोनातून नुसतं राजूरच नाही तर राजूरच्या बरोबर आपल्या शाखा देखील उभारल्या गेल्यात. आणि त्याचबरोबर या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो का मवेशी सारख्या ठिकाणी दुर्गम भागामध्ये देखील आपल्या या शाळेची शाखा उघडली गेली. त्याच्या माध्यमातून आदिवासी भागातील गोरगरीब माणूस त्याला विद्यार्थ्यांना त्याच्या मुलांना चांगलं शिक्षण भेटावं या दृष्टिकोनातून बापूची नेहमी धडपड राहिलेली आहे. ती धडपड निश्चितपणाने या ठिकाणी यशस्वी होताना या ठिकाणी दिसत आहे. आज बा खरं तर म्हटलं तर बापूंचा वाढदिवस आज मी पाहिलं तर त्यांनी त्याचबरोबर आजचा वाढदिवस किती येतो तर म्हटलं तर बापू म्हणतात एकोणसाठ आणि साठाव्या वर्षात पदार्पण होत आहे. बापू एक योगायोग एक म्हणजे आपण म्हणतो तसं का साठाव्या वर्षाचा उपक्रम जर पाहिला तर तो तुमचा सुद्धा उपक्रम वाटतोय. जो काही या ठिकाणी पाहतो उद्याचं जे आहे ते डोळ्यांचं शिबिर आहे का ज्या ज्यावेळेस आपण पाहतो की वयोवृद्ध झालेल्या माणसाला कदाचित या ठिकाणी गाव खेड्याकडे आपण पाहतो की दवाखान्यात जाऊ शकत नाहीत किंवा अडीअडचणीमुळे जाऊ शकत नाहीत, अशा माणसांना देखील आपल्या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून निश्चितपणाने मदत होईल. पुढच्या दृष्टिकोनातून नुसतं एक सामाजिक कामाबरोबर या ठिकाणी समाजसेवेचं काम देखील आपल्या हातून अतिशय चांगलं घडताना या ठिकाणी दिसत आहे. बापू पुन्हा एकदा आपल्याला या निमित्ताने एक वाढदिवसाच्या निमित्ताने खूप साऱ्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल कन्या समर्थ स्वामी समर्थ माध्यमिक विद्यालयाच्या माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक विद्यालयाचे सर्व मुख्याध्यापक असतील, त्याचबरोबर सर्व स्टाफ असेल यांचे देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि बापूंच्या आयुष्यामधले जी काही खऱ्या अर्थाने या ठिकाणी जे काळे गुरुजींनी त्यांना सांगितलेल्या गोष्टी होत्या त्या गोष्टी घेऊन बापू खऱ्या अर्थाने तंतोतंत पुढे चालून चांगला आदर्श घडवण्याच्या दृष्टिकोनातून आणि आदर्श समाज घडवण्याच्या दृष्टिकोनातून बापू आपल्या हातून काम होतोय. निश्चितपणाने आमच्या सरकारला देखील अभिमान वाटतो.
मला त्याबद्दल मला मी भरून पावलो असं मी समजतो. सर आले, मला खूप बरं वाटलं, कारण मुलांना मला ऊर्जा मिळते. तुम्ही म्हणाल मी एकोणसाठ वर्षानंतर साठ वर्षाचा होईल, पण तुम्ही उलट सांगतो मी एकोणसाठ वर्षाचा पन्नास वर्षाचा होईल असं मला वाटतं. कारण ती ऊर्जा मला तरुणासारखं काम करायला मदत करते आणि तीच ऊर्जा घेण्यासाठी खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम आपण इथं आयोजित केलेला आहे. आज पाचवी ते बारावी पर्यंत आज आपल्याकडे वर्ग आहे. गरीब मुलं आपल्या शाळेकडे आकृष्ट होतात, कारण त्यांना मदत मिळते. आपण सातत्याने बाहेरच्या लोकांकडून मदत मिळवतो आणि ही इमारत सुद्धा असेल, सरांच्या सरांच्या आशीर्वादामुळे ही आज इमारत उभी राहिली. ही इमारत मुलांना तुमच्यासाठीच आहे. तुम्ही चांगलं शिक्षण घ्यावं, चांगले नागरिक व्हावे, ही त्या पाठीमागची भावना आहे. आज या ठिकाणी माझे नातेवाईक अंबरनाथवरून सकाळी पावसात भिजत, गाडीच्या अडचणी असताना सुद्धा, रस्त्याचे प्रश्न असताना, ट्रॅफिक असताना सुद्धा इथं पोहोचले. मला त्यांच्याबद्दल सुद्धा खूप मनातून म्हणजे वेगळ्या भावना निर्माण झाल्या. कारण आपण जर चांगलं वागलो तर आपल्याला मदत करणारी, प्रेम करणारी खूप चांगली माणसं आपल्याला मिळतात आणि ते मिळवण्याचं काम मुलांना भविष्यात तुम्ही सुद्धा करा. तुमचे ज्या ज्या वेळेस वाढदिवस असतील त्या त्यावेळेस तुमच्या आप्तस्वकीयांना बोलवा, नातेवाईकांना बोलवा, मित्रांना बोलवा. आज आम्ही प्रथमच मला राजा भाऊंनी सांगितलं मगाशी की आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप केला मुलांना. मी आता एकोणसाठ वर्षाचा झाल्यानंतर व्हॉट्सअप ग्रुप बनवला. का बनवला? तर जुन्या मित्रांची आपल्याला आठवण यायला लागली. ज्यांनी खऱ्या अर्थाने तुमचे सुद्धा मित्र आहेत, तुम्ही त्यांचे नावं लिहून ठेवा, भविष्यात तुम्हाला त्यांना सुद्धा बोलवायचे. ही जी मित्रमंडळी आहे त्यांच्यामुळे आपण पुढे जातो, शिक्षण घेतो, मोठं होतो. परंतु त्या जुन्या मित्रांची आपल्याला भेट होत नाही, म्हणून या निमित्ताने त्यांची भेट झाली. किरण सोनवणेंनी फार त्याच्यामध्ये लीड घेतलं आणि सगळ्यांना आमंत्रित केलं. आज जवळजवळ चाळीस ते पन्नास लोकांचा ग्रुप आमचा तयार झाला. पंधरा ते सोळा लोक इथं आले. बऱ्याचशा लोकांनी शुभेच्छा दिल्या की तू जे काम करतो ते चांगलं काम आहे. मुलांना तुमच्या मित्रांनी तुमच्या खांद्यावर जर शाबासकी मारली तर ती खऱ्या अर्थाने तुम्हाला त्यांची भावना कळते आणि तुम्ही चांगलं काम करू शकता. समाजामध्ये जर जायचं असेल तर आपल्याला अशा पद्धतीने काम करावं लागेल. हा संस्कार मी तुमच्याकडून शिकलो, मी व्यासपीठाकडून शिकलो, मी अनेक तुमच्या पालकांकडून शिकलो. माझे जे काही मार्गदर्शक मिळाले मला आयुष्यामध्ये त्या मार्गदर्शकाकडून मिळालो आणि त्यामध्ये मला विद्यार्थी मित्रांनो तुमचा खूप मोठा सहभाग आहे. तुम्ही जर इथं नसता तर हा वाढदिवसही आपण साजरा करू शकलो नसतो. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त मुलांनी इथं शाळेत यावं, चांगलं शिक्षण द्यावं. तुमच्या काही ज्या अडचणी असतील त्या तुमच्या शिक्षकांना सांगा, त्या अडचणी दूर करण्याचं काम मी करेल. मी या निमित्ताने एक घोषणा करू शकतो. मला आता आमचे सर आहेत, मला सकाळचं मानधन एकोणतीस हजार रुपये आलं, मी त्याच्यामध्ये एक हजार रुपये टाकून तीस हजार रुपयाचं सायन्सचं साहित्य तुम्हाला देण्याचा निर्णय केला आहे. मी जाधव सरांना जाधव सरांना मी या ठिकाणी सूचना करतो, त्यांनी ते लॅबचं, कारण अकरावी बारावीच्या सायन्सच्या मुलांना लॅबचं साहित्य नाहीये आणि ते लॅबचं साहित्य त्यांनी आणावं, मुलांना चांगले प्रयोग करावे. सायन्सचा निकाल मागच्या वर्षी शंभर टक्के लागला, दहावीचा निकाल यावर्षी शंभर टक्के लागेल, बारावीचा सुद्धा यावर्षी शंभर टक्के लागेल. आणि मी त्या शिक्षकांनी मला त्याचा शब्द दिलेला आहे, शिक्षकांनी सुद्धा आपल्या गुणवत्तेत वाढ करून चांगलं शिक्षण द्यावं, चांगला विचार मुलांना द्यावा, सुसंस्कारित विद्यार्थी इथून कसा घडून जाईल याबाबत लक्ष द्यावं, अशा भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो. आलेल्या सर्व मान्यवरांचं, सर्व मित्र परिवाराचं मी पुन्हा एकदा आभार मानतो, थांबतो. जय हिंद.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.